Beed citizen live update.
Mahavitaran कंपनीच्या अभियंता यांच्यामार्फत एकतर्फी व बेकायदेशीर लहू वाघमारे यांचे केलेले निलंबन रद्द करण्यासाठी महावितरण कार्यालय बीड समोर धरणे आंदोलन चालू आहे. सविस्तर माहिती अशी की महावितरण कर्मचारी श्री लहू योगीराज वाघमारे व तंत्रज्ञ भ नी नी क्रमांक सत्तावीस दहा सहा सात सहा यांचे दोन हजार तेवीसच्या चरहाटा या गावातील प्राध्या प्राथमिक आरोग्य केंद्रातील निवासस्थानाच्या वीज कनेक्शन संबंधी खरे गुन्हेगार महावितरणचे वरिष्ठ अधिकारी यांना वाचवण्यासाठी ग्राउंड लेव्हलच्या कर्मचाऱ्यांचे चुकीचे निलंबन आदेश काढून बळी घेण्यात आला. त्यामुळे सदर कर्मचारी हा दोन ते दीड वर्षांपूर्वी बदली झालेला असून सदरील प्रकरणाची त्याचा प्रकरणाशी त्याचा काहीही संबंध नसताना त्याच्यावर झालेला अन्याय दूर करून न्याय मिळवण्यासाठी व खऱ्या गुन्हेगारांना शिक्षा व्हावी या मागणीसाठी महावितरणमधील लाईन स्टाफ कर्मचारी संघटना क्रांतिकारी लाईन स्टाफ सेनेने महावितरणच्या विभागीय कार्यालयासमोर धरणे आंदोलन आज सुरू केले आहे. अभियंत्यांच्या मुजोरी कर्मचारी सोबत वर्तन तर सामान्य जनतेचे काय होणार अशी जोरदार चर्चा, यावर लवकर निर्णय घेण्यात यावा अशी मागणी होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.